नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, अहमदनगर जिल्ह्यातील काही बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करा नवीन व्हिडिओच्या अपडेट्ससाठी. चला तर बघूया आजचा अहमदनगर जिल्ह्यातील कांदा बाजार भाव कसा आहे. तर मित्रांनो, बाजार समिती आहे इथे पारनेर, तर कांदा आहे उन्हाळी. तर उन्हाळी कांद्याला पारनेरमध्ये आवक आलेली आहे 11,490 क्विंटलची. तर मित्रांनो, हे कांदा बाजार भाव कालचे म्हणजेच 12 तारखेचे आहे. तर आजचे कांदा बाजार भाव दुपारून बघायला मिळतील. चला तर बघूया हे कांदा बाजार भाव. तर पारनेरमध्ये आवक 11,490 क्विंटलची, कांदा उन्हाळी, कमीत कमी दर 700 तर सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त दर पारनेर बाजार समितीमध्ये 3100 रुपये प्रति क्विंटल कांदा विकलाय. तर पारनेरमध्ये ही चांगली वाढ बघायला मिळालेली आहे. तर पुढील बाजार समिती आहे कोपरगाव बाजार समिती आहे, कांदा आहे उन्हाळी, आवक 5760 क्विंटलची. तर कोपरगावमध्ये आवकही चांगल्या प्रमाणात आहे. तर कमीत कमी दर 1000, सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना सरासरी भाव 2300, तर जास्तीत जास्त दर इथे 2600. तर कोपरगावमध्येही चांगला भाव मिळाला असून पुढील बाजार समिती आहे नेवासा घोडेगाव. तर नेवासा घोडेगाव बाजार समितीमध्ये कांदा आहे उन्हाळी, आवक 43,508 क्विंटलची. तर इथे आवक खूप मोठ्या प्रमाणात बघायला मिळत आहे. नेवासा घोडेगावमध्ये 43,508 क्विंटलची आवक, तर कमीत कमी दर 500, सर्वसाधारण 2000 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते अहमदनगरमधील कांदा बाजार भाव काही बाजार समित्यांचे.